का हो?
काय?
दिवाळीला त्या मायची इथून आली जाऊन.
हा.
त्या मायनं मग मला काही लाडू बिडू काही पाठवले का नाही?
हो मग, लय सारे पाठवलं.
पाठवलं?
आणते आण पटक्यात. हा, ये पा.
हा.
लाडू चिवडा सगळं आणलं.
हा. अरे बापरे, अरे बापरे,
मग.
अरे बापरे, फटाके बी.
हा.
एवढं त्या मायनं मला दिलं.
हा.
हो.
हा.
ती माय लय गुणाची पण आहे का, त्या मायने एवढं माझ्यासाठी दिलं.
मग. हा.
लय खर्च केला व जावायसाठी लय, पण एवढा खर्च नव्हता करायला पाहिजे होता त्या मायनं. उगाच दिलं एवढं.
जाऊ द्या, ते काय आहे ना, तुमच्या मी जाच्या भारी आहे ना, तुमच्या खिशातले पैसे नेले होते चोरून.
हा. हा. माझ्या पैशात मलाच चारलं.
जायचं होतं ना, मग येथूनच घेऊन गेले. मग कशाला रिकाम माय मायाचा खर्च वाचलं ना.
मी म्हणलं त्या मायनं दिले.
मग माझ्या मायकडूनच आणले ते.
जावायचं जावायला चारित्या रे तुम्ही, कसले लोक आहे हट. हं. माझ्या पैशाचं मला तर खाऊ दे.
नाही नाही, मायकडून आणलेलं आहे ते, नका खाऊ तुम्ही.